मदुरैचं मीनाक्षी सुंदरेश्वर मंदिर हे नाव ऐकलं तरी आपल्या डोळ्यासमोर काय येतं? उंचच उंच रंगीबेरंगी गोपुरं, हो ना?
अगदी. हजारो वर्षांचा इतिहास आणि देवी मीनाक्षीची ती खास कथा.
बरोबर. आज आपण याच मंदिराच्या जगात जरा खोलवर शिरूया. आपल्याकडे जी माहिती आहे त्याच्या आधारावर आपण याचा इतिहास, त्याची वास्तुकला, त्या कथा आणि आजही ज्या परंपरा चालू आहेत त्या सगळ्याचा एक आढावा घेऊया.
आणि हे फक्त एका देवळाबद्दल बोलणं नाहीये बरं का. हे मंदिर म्हणजे दक्षिण भारताच्या संस्कृतीचं, कलेचं आणि श्रद्धेचं एक अ, काय म्हणतात त्याला, एक जिवंत केंद्र आहे.
हं.
आणि हे ज्या मदुराई शहरात आहे, ते शहर स्वतःच किती जुनं आहे. वैगई नदीकाठी वसलेलं साधारण अडीच हजार वर्ष जुनं शहर.
अडीच हजार वर्ष.
हो, प्राचीन संगम साहित्यात पण याचा उल्लेख आहे. आणि गंमत म्हणजे शहराची रचनाच मंदिराला मध्यभागी ठेवून कमळाच्या पाकळ्यांसारखी केली असं म्हणतात.
अच्छा.
म्हणूनच कदाचित त्याला थुंगा नगरम, म्हणजे कधीही न झोपणारं शहर असंही ओळखलं जातं.
म्हणजे शहर आणि मंदिर एकदम एकरूपच आहेत.
हां.
आणि या शहराची शासक मानली जाते ती देवी मीनाक्षी.
हां.
या नावापासूनच सुरुवात करूया का? काय अर्थ आहे मीनाक्षीचा?
मीनाक्षी म्हणजे मीन म्हणजे मासा आणि अक्षी म्हणजे डोळे.
माशासारखे डोळे असलेली.
हो, माशासारखे सुंदर डोळे असलेली देवी. पण ह्याचे अनेक अर्थ आहेत. एक तर तिचे डोळे माशाच्या आकाराचे सुंदर आहेत म्हणून.
हं.
दुसरं म्हणजे मासा हे पांड्य राजांचं कुलचिन्ह होतं, त्यामुळे ते राजवंशाचं प्रतीक झालं.
ओके.
आणि तिसरा अर्थ असाही लावतात की मासे जसे डोळे मिटत नाहीत, तशी देवी आपल्या भक्तांवर सतत कृपाळू नजर ठेवून असते.
अरे वा, किती छान अर्थ आहेत.
हो.
तिला अजून काही नावं आहेत का?
हो, तिला मरगथवल्ली म्हणतात, म्हणजे पाचूची देवी किंवा अंग्यारकन्नी. याचा अर्थ पण तोच, सुंदर माशासारखे डोळे असलेली माता.
आणि तिची जन्मकथा तर म्हणजे नेहमीच्या कथांसारखी नाहीये. राजा राणीने पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ केला आणि त्यांना मुलगी झाली, तीही तीन स्तनांसकट.
हो, ही कथा खूप वेगळी आणि महत्वाची आहे. पांडे राजा मलयध्वज आणि राणी कांचनमाला त्यांना पुत्र हवा होता. त्यांनी पुत्रकामेष्ठी यज्ञ केला.
हां, खास यज्ञ असतो ना पुत्रप्राप्तीसाठी?
हो, तोच. तेव्हा यज्ञाच्या अग्निकुंडातून तीन वर्षांची कन्या प्रकट झाली आणि तिला तीन स्तन होते. आता राजाराणी थोडे काळजीत पडले, साहजिकच.
हम्म.
पण तेव्हा आकाशवाणी झाली की काळजी करू नका, हिचं पालन अगदी मुलासारखं करा. जेव्हा ती तिच्या भावी पतीला भेटेल तेव्हा तिचा तिसरा स्तन आपोआप नाहीसा होईल.
आणि मग तिचं पालनपोषणही अगदी योद्ध्याप्रमाणे झालं. तिने दिग्विजय यात्रा केली असंही म्हणतात.
अगदी बरोबर. दिग्विजय म्हणजे सगळ्या दिशा जिंकायला निघणं.
ती फक्त राजकन्या नव्हती, ती राज्याची उत्तराधिकारी होती, सेनापती होती.
अच्छा.
तिने ही यात्रा सुरू केली. अनेक राजे, इतकंच काय देवतांनाही युद्धात हरवलं.
अरे वा!
शेवटी ती पोहोचली कैलास पर्वतावर. तिथे तिची भेट झाली भगवान शिवाशी आणि त्यांना पाहता क्षणी ती आकाशवाणी खरी ठरली. तिचा तिसरा स्तन लगेच अदृश्य झाला.
म्हणजे तिने शिवाला आपला भावीपती म्हणून ओळखलं.
हो.
ही कथा ऐकल्यावर असं वाटतं की या दक्षिण भारतातल्या त्या मातृसत्ताक परंपरांचं किंवा स्त्रीच्या स्थानाचं काहीतरी प्रतिबिंब आहे, कारण देवी जन्मतः शासक आहे, ती योद्धा आहे आणि शिव तिच्याशी लग्न करायला तिच्या शहरात मदुराईत येतात, ती जात नाही त्यांना शोधायला.
अगदी बरोबर मुद्दा मांडलात. हे या कथेचे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. मीनाक्षी ही इथली मूळ शासक आहे. शिव तिच्याशी विवाह करण्यासाठी सुंदरेश्वर म्हणजे सुंदर ईश्वर या रूपात मदुराईत येतात.
हम्म.
आणि लग्नानंतरही तीच राणी मीनाक्षी राहते आणि सुंदरेश्वर तिचे पती म्हणून तिच्याच राज्यात राहतात. हे त्या काळातील सामाजिक रचनेवर, स्त्रीच्या स्थानावर नक्कीच वेगळा प्रकाश टाकतं.
आणि त्यांचा विवाह सोहळा तर आजही मोठ्या उत्सवाचं निमित्त आहे, नाही का? चिथिरई महोत्सव.
हो, तोच. त्याचं केंद्रस्थान हा विवाह सोहळाच आहे आणि अशी कल्पना आहे की भगवान विष्णूने तिचा भाऊ म्हणून कन्यादान केलं.
अच्छा.
या कथे इतकाच या मंदिराचा इतिहास पण खूप रंजक आहे. त्याची सुरुवात कशी झाली?
हो, ते सांगा ना जरा.
आता पौराणिक मान्यता बघितली तर म्हणतात राजा कुलशेखर पांड्यन यांनी मूळ स्थापना केली. पण आज आपण जे मुख्य गर्भगृह बघतो किंवा सुंदरेश्वर गर्भगृहाचं जे तीन मजली गोपूर आहे.
गोपूर म्हणजे मंदिराच्या शिखरासारखा भाग ना?
हो, बरोबर. ते साधारण अकराशे नव्वद ते बाराशे सोळाच्या दरम्यान सदैवर्मन कुलशेखरन प्रथम नावाच्या सम्राटाने बांधलं. मग नंतरच्या पांडेराजांनीही त्यात भर घातली वेळोवेळी.
पण मग तेराशे दहाच्या आसपास मलिक काफूर आला, त्या आक्रमणाचा काय परिणाम झाला मंदिरावर?
तो एक काय म्हणू काळा कालखंड होता मंदिराच्या इतिहासातला. मलिक काफूर हा दिल्ली सल्तनतचा सेनापती.
हम्म.
त्याने पांड्य राजपुत्रांमधल्या भांडणाचा फायदा घेतला आणि मदुराईवर हल्ला केला. मंदिरातली प्रचंड संपत्ती लुटली, अनेक मूर्ती आणि वास्तूंची तोडफोड केली. खूप मोठं नुकसान झालं तेव्हा.
अरे रे.
मंदिरासाठी आणि मदुराईसाठी तो मोठा आघात होता.
या इतक्या मोठ्या विध्वंसानंतर मंदिर पुन्हा कसं उभं राहिलं?
हो, आणि हीच या मंदिराची खरी ताकद आहे. साधारण साठ वर्षांनंतर म्हणजे तेराशे एकाहत्तरमध्ये विजयनगर साम्राज्याने मदुराई जिंकल्यावर मंदिराच्या पुनर्बांधणीला सुरुवात झाली.
अच्छा.
जी पूजाअर्चा बंद पडली होती ती पुन्हा सुरू झाली. पण मंदिराचा खरा विस्तार म्हणजे आजचं जे भव्य स्वरूप आपण पाहतो ते आलं नायक राजांच्या काळात, म्हणजे साधारण सोळाव्या आणि सतराव्या शतकात.
नायक राजे.
हो, त्यात विश्वनाथ नायकांनी मंदिराचा आराखडा बदलला, ते अधिक भव्य केलं, अधिक सुरक्षित केलं.
आणि थिरुमलाई नायकांचं योगदान सर्वात मोठं मानतात, बरोबर?
अगदी बरोबर. थिरुमलाई नायक, त्यांचा काळ होता सोळाशे तेवीस ते सोळाशे पंचावन्न. त्यांच्या काळात मंदिराचा जणू कायापालटच झाला.
आज आपण जी चारही दिशांना उंचच्या उंच गोपुरं बघतो ना बाहेरची,
हो हो, ती प्रचंड मोठी आहेत.
ती त्यांनी बांधली. अनेक मोठे मंडप म्हणजे सभामंडप, जसं पुदुमंडपम, हे त्यांनी उभारले. थोडक्यात सांगायचं तर मंदिराला आजचं जे प्रतिष्ठित रूप मिळालंय त्यात नाईक राजांचा, विशेषतः थिरुमलई नाईकांचा खूप मोठा वाटा आहे.
आणि याच काळातली ती दिव्याची एक चमत्कारिक कथा आहे ना, विध्वंस आणि पुनर्बांधणीच्या दरम्यानची?
हो, ती कथा खूप प्रसिद्ध आहे आणि श्रद्धेशी जोडलेली आहे. म्हणतात की मलिक काफूरच्या आक्रमणाची भीती होती तेव्हा पुजाऱ्यांनी गर्भगृह बंद करण्यापूर्वी आत एक दिवा लावला आणि देवाला ताजी फुलं वाहिली.
हम्म.
मग जवळजवळ अठ्ठेचाळीस वर्षांनी जेव्हा विजयनगरच्या काळात ते गर्भगृह पुन्हा उघडलं, तेव्हा तो दिवा तसाच तेवत होता आणि फुलं पण अगदी ताजी होती.
काय सांगताय, खरं की काय?
असं म्हणतात. ही कथा म्हणजे अंधारानंतरही टिकून राहणाऱ्या श्रद्धेचं, आशेचं प्रतीक बनली आणि अर्थातच पुनर्बांधणीसाठी खूप मोठी प्रेरणा मिळाली त्यातून.
अविश्वसनीय.
खरंच.
आता जरा मंदिराच्या वास्तुकलेकडे वळूया. ही द्रविडी स्थापत्य शैलीचा एक उत्कृष्ट नमुना मानली जाते. आता द्रविडी शैली म्हणजे नेमकं काय, हे जरा सोपं करून सांगणार?
नक्कीच. द्रविडी शैली म्हणजे दक्षिण भारतीय मंदिरं बांधायची एक खास पद्धत. याची मुख्य ओळख म्हणजे उंच विमानं, म्हणजे गर्भगृहावरचं शिखर.
विमानं. बरोबर.
आणि दुसरी ओळख म्हणजे भव्य अनेक मजली प्रवेशद्वार, ज्यांना गोपुरम म्हणतात.
हो, ते तर लगेच ओळखू येतं.
मीनाक्षी मंदिरात ही शैली एकदम कळसाला पोचलेली दिसते. हे मंदिरच बघा ना, जवळपास पंचेचाळीस एकर परिसरात पसरलेलं आहे.
पंचेचाळीस एकर, प्रचंड आहे.
हो, आणि याची रचना प्राचीन भारतीय शिल्पशास्त्र म्हणजे वास्तुकलेचे नियम आणि मंडला म्हणजे विश्वाचं प्रतीक मानलं जाणारं भूमितीय चित्र या कल्पनांवर आधारित आहे.
आणि ही गोपुरं तर जणू मंदिराची सहीच आहेत.
बरोबर. मंदिरात एकूण चौदा मोठी गोपुरं आहेत. त्यातली चार तर खूप उंच आहेत, बाहेरच्या बाजूला चार दिशांना. दक्षिणेकडचं गोपूर सगळ्यात उंच आहे, सुमारे एकशे सत्तर फूट.
एकशे सत्तर फूट.
हो, आणि हे फक्त प्रवेशद्वारा नाहीत, ती जणू पौराणिक कथांची त्रिमितीय पुस्तकं आहेत.
म्हणजे?
म्हणजे त्यावर देव, देवी, ऋषी, यक्ष, पौराणिक प्राणी, कथांमधले प्रसंग अशा तब्बल तेहतीस हजारांहून अधिक रंगीत मूर्ती कोरलेल्या आहेत.
तेहतीस हजार?
हो, म्हणूनच दर बारा वर्षांनी या गोपुरांची दुरुस्ती आणि रंगरंगोटी करतात. त्यामुळे ती आजही तितकीच तेजस्वी दिसतात.
कमाल आहे. अ, मंदिराच्या आत एक पवित्र तलाव आहे, पोत्रामरे कुलम. त्याबद्दल काय खास आहे?
पोत्रामरे कुलम म्हणजे सोन्याच्या कमळांचा तलाव.
कथा अशी आहे की हा तलाव स्वतः भगवान शिवाने आपल्या त्रिशूळाने निर्माण केला.
अच्छा.
आणि इंद्राने इथे पूजा करण्यासाठी सोन्याचं कमळ मिळवलं होतं. पण याचं सर्वात मोठं आश्चर्य किंवा रहस्य म्हणा हवं तर, ते म्हणजे शंकराच्या वरदानामुळे या तलावाच्या पाण्यात मासे किंवा इतर कुठलेही जलचर जिवंत राहू शकत नाहीत.
काय म्हणताय? असं का?
पाण्याची पवित्रता टिकून राहावी म्हणून कदाचित. त्यामुळे या पाण्याला अत्यंत पवित्र मानतात. आणि या तलावाच्या सभोवतालच्या खांबांवर आणि भिंतींवर शिवाने मदुराईत केलेल्या चौसष्ट लीला म्हणजे चमत्कार, तिरुविल्ल्यादल, ते सगळे कोरलेले आहेत.
छानच. आता बोलूया मंदिरातील मंडपांबद्दल. विशेषतः तो आयरम काल मंडपम, हजार खांबांचा मंडप. त्याचं नाव खूप ऐकलंय.
हो, तो मंडप म्हणजे द्रविडी शिल्पकलेचा एक अद्भुत, थक्क करणारा नमुना आहे. आयरमकाल म्हणजे हजार खांब. खरं तर तिथे नऊशे पंच्याण्णव खांब आहेत, पण तरीही तो हजार खांबी मंडप म्हणूनच ओळखला जातो.
ओके.
हा पंधराशे एकोणसत्तरमध्ये नायक राजांचे मंत्री होते अरियानाथ मुदलियार, त्यांनी बांधला. याचं स्थापत्य वैशिष्ट्य काय, तर हे खांब इतक्या अचूकपणे उभारले आहेत की तुम्ही कोणत्याही कोनातून पहा, ते एका सरळ रेषेत दिसतात.
अरे वा, म्हणजे भूमितीय अचूकता.
अगदी. आणि प्रत्येक खांब म्हणजे एक स्वतंत्र कलाकृती आहे. त्यावर देवदेवता, योद्धे, नर्तकी, पौराणिक प्राणी कोरले आहेत. विशेषतः याली नावाचा एक काल्पनिक प्राणी असतो, सिंह किंवा हत्तीसारखा दिसणारा.
आणि तो दिसतो, महाकाव्यातली प्रसंग आहेत, म्हणजे बघतच राहावं असं कोरीव काम आहे. आता या मंडपाचा काही भाग मंदिर कला संग्रहालय म्हणून वापरतात आणि याच परिसरात ते संगीताचे सूर काढणारे खांब पण आहेत ना?
हो, हे अजून एक आश्चर्य. आयरम काल मंडपमच्या बाहेर काही ठिकाणी असे दगडी खांबांचे समूह आहेत. ते एकाच मोठ्या दगडातून कोरलेले आहेत बरं का.
एकाच दगडातून?
हो, आणि या खांबांवर तुम्ही हलकासा आघात केलात की त्यातून संगीताचे वेगवेगळे सूर निघतात. म्हणजे जणू सा रे ग म सारखे.
खरंच? हे कसं शक्य आहे?
हेच तर, हे आपल्या प्राचीन भारतीयांचं ध्वनिशास्त्र म्हणजे ॲक्युस्टिक्स आणि शिल्पकलेतलं प्रगत ज्ञान दाखवून देतं.
अविश्वसनीय, थक्क करणारं आहे हे सगळं. मंदिरात काही विशेष मूर्तीही आहेत ना? म्हणजे मी ऐकलंय की नटराजाची एक वेगळ्या मुद्रेतील मूर्ती आहे.
अगदी बरोबर. अ, साधारणपणे आपण नटराजाची मूर्ती बघतो, ती डावा पाय उचललेल्या नृत्यमुद्रेत असते.
हो.
पण मीनाक्षी मंदिरात एक चांदीचा सभामंडप आहे, वेल्ली अंबलम. तिथली नटराजाची मूर्ती उजवा पाय उचललेल्या मुद्रेत आहे.
अच्छा, असं का?
त्यामागे एक कथा आहे. राजा राजशेखर पांड्यन नावाचा एक शिवभक्त होता. त्याला वाटलं की शिव सतत एकाच पायावर भार देऊन नाचतात, त्यांना किती त्रास होत असेल. त्याने कळकळीची प्रार्थना केली आणि म्हणतात की भक्तासाठी शिवाने आपली नृत्यमुद्रा बदलली.
काय सुंदर कथा आहे.
आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची मूर्ती म्हणजे देवी मीनाक्षीची मुख्य मूर्ती.
ती एकाच मोठ्या पाचूच्या दगडातून बनवलेली आहे. तमिळमध्ये पाचूला मरगथम म्हणतात.
हो, म्हणूनच तिला मरगथवल्ली म्हणतात ना?
अगदी, पाचूची देवी.
आपण आधी बोललो होतो की थिरुमलई नायकांनी त्या चिथिरई उत्सवाला प्रोत्साहन दिलं. ते फक्त धार्मिक कारण नव्हतं, तर त्यात सामाजिक सलोखा साधण्याचा पण हेतू होता असं तुम्ही म्हणालात.
हो, हा एक खूप महत्वाचा मुद्दा आहे. त्या काळात कसं होतं, शैव म्हणजे शिवभक्त आणि वैष्णव म्हणजे विष्णुभक्त यांच्यात बरेच मतभेद असायचे.
हां.
थिरुमलाई नायकांनी काय केलं, मीनाक्षी जी शक्तीचं रूप आहे आणि सुंदरेश्वर शिव यांच्या लग्नाच्या सोहळ्यात विष्णूला देवीचा भाऊ म्हणून कन्यादानाची भूमिका दिली.
अच्छा.
यामुळे काय झालं, शैव, वैष्णव आणि शाक्त म्हणजे देवीभक्त हे तिन्ही मुख्य पंथ एका उत्सवात एकत्र आले. ही एक खूप हुशार सामाजिक आणि राजकीय चाल होती खरं तर.
बरोबर.
त्याने या पंथांमधला सलोखा वाढायला मदत झाली. आणि मंदिराच्या शिल्पकलेत पण आपल्याला हे दिसतं. विष्णू आणि शिवाचे अवतार एकत्र दाखवलेले आहेत अनेक ठिकाणी.
हाच संदेश देण्यासाठी.
म्हणजे हे मंदिर खऱ्या अर्थाने एक संगमस्थळ आहे आणि ही परंपरा आजही त्या चिथिरई महोत्सवातून जिवंत आहे.
हो, अगदी. चिथिरई महोत्सव किंवा मीनाक्षी थिरुकल्याणम म्हणजे मीनाक्षीचा दिव्य विवाह सोहळा हा मंदिराचा सगळ्यात मोठा वार्षिक उत्सव आहे.
कधी असतो हा?
हा तमिळ चिथिराई महिन्यात येतो, म्हणजे साधारण एप्रिलमध्ये दहा ते पंधरा दिवस चालतो हा आणि लाखो लोक येतात यात सामील व्हायला.
बापरे. यात मुख्य विधी असतात. देवी मीनाक्षीचा राज्याभिषेक होतो, ज्याला पट्टाभिषेकम म्हणतात. मग तिचा सुंदरेश्वराशी विवाह सोहळा होतो, थिरुकल्याणम, आणि मग मोठी रथयात्रा निघते, थेरोट्टम. हे सगळं मोठ्या उत्साहात साजरं होतं. हे फक्त उत्सव नाहीत, त्या कथा पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न असतो दरवर्षी.
आणि रोजच्या पूजा अर्चेचं काय? मंदिर दिवसभर कसं जिवंत राहतं म्हणता तुम्ही?
हो, हे खरंच जिवंत मंदिर आहे. इथे दिवसातून सहा वेळा नियमित पूजा होते. पहाटे देवीदेवतांना जागं करण्याच्या विधीपासून, त्याला थिरवन्नल म्हणतात, सुरुवात होते.
हम्म.
आणि रात्री शेवटचा विधी असतो पल्ल्यारे. यात सुंदरेश्वरांची उत्सव मूर्ती पालखीतून वाजत गाजत मीनाक्षीच्या शयनकक्षात नेली जाते. हे त्यांच्या रोजच्या मिळण्याचं प्रतीक मानलं जातं. या सगळ्या दैनंदिन पूजा आणि विधींमुळे मंदिरात सतत चैतन्य, एक प्रकारची ऊर्जा टिकून राहते.
जे पर्यटक किंवा भाविक इथे भेट देऊ इच्छितात त्यांच्यासाठी काही महत्वाची माहिती सांगाल का? वेळा, नियम वगैरे.
हो, मंदिर साधारणपणे सकाळी पाच ते दुपारी साडेबारा आणि मग पुन्हा सायंकाळी चार ते रात्री दहापर्यंत उघडं असतं. वेळा थोड्या बदलू शकतात कधीकधी.
ठीक आहे.
दर्शनासाठी तशी वेगळी फी नाहीये, पण जर लवकर दर्शन हवं असेल तर विशेष सशुल्क दर्शनाची सोय असते.
पोशाखाचे नियम पाळावे लागतात, पारंपरिक कपडे घालावेत, खांदे आणि पाय पूर्ण झाकलेले असावेत, शॉर्ट्स, लुंगी अशा कपड्यांना परवानगी नाही.
आणि आत काय नेता येत नाही?
आतमध्ये मोबाईल, कॅमेरा, मोठ्या बॅग्स, चामड्याच्या वस्तू, तंबाखू वगैरे नेण्यास मनाई आहे. पण बाहेर लॉकरची सोय उपलब्ध आहे या सगळ्यांसाठी.
ओके. मंदिराशी काही रहस्यमय किंवा रंजक कथा पण जोडलेल्या आहेत का अजून?
हो, काही आहेत की. एक कथा रॉस पीटरची खूप प्रसिद्ध आहे. हा ब्रिटिश काळात मदुरैचा कलेक्टर होता.
अच्छा.
असं म्हणतात की एकदा मोठं वादळ आलं होतं आणि वीज कोसळणार होती, तेव्हा एका लहान मुलीने, जिला तो देवी मीनाक्षीचाच अवतार मानू लागला, त्याला बाजूला ढकलून वाचवलं.
अरे.
नंतर आपलं दफन करावं ते मंदिराच्या दिशेने तोंड करून.
इंटरेस्टिंग. अजून काही?
अजून एक गोष्ट जी नेहमी बोलली जाते ती म्हणजे इथल्या उंच गोपुरांची सावली मुख्य देवळावर किंवा खाली जमिनीवर पडत नाही. आता याला शास्त्रीय आधार कितपत आहे हे सांगणं थोडं कठीण आहे, पण अशी लोकमान्यता आहे.
खरंच अद्भुत. आज आपण मीनाक्षी सुंदरेश्वर मंदिराच्या कितीतरी पैलूंना स्पर्श केला. देवी मीनाक्षीची ती वेगळी कथा, तिचा तो मातृसत्ताक पैलू, मंदिराचा विध्वंस आणि मग पुन्हा उभं राहणं, ती द्रविडी शैलीची वास्तुकला, हजार खांबी मंडप, ते संगीतमय स्तंभ.
हो, आणि ते जिवंत उत्सव, त्या रंजक कथा.
बरोबर.
हे मंदिर म्हणजे फक्त दगडविटांचं बांधकाम नाहीये. ते इतिहास, कला, श्रद्धा आणि मानवी जिद्दीचं एक प्रतीक आहे. किती आक्रमणं झाली, पण प्रत्येक वेळी ते अधिक भव्यतेने उभं राहिलं.
खरंय.
इथला प्रत्येक दगड, प्रत्येक शिल्प, प्रत्येक उत्सव काहीतरी सांगतो आपल्याला. हे केवळ एक प्रार्थना स्थळ नाहीये, तर ते दक्षिण भारताच्या आत्म्याचा एक अविभाज्य भाग आहे.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की एवढी शतकं उलटली, आजच्या आधुनिक जगातही हे मंदिर आपलं महत्त्व आणि लोकांची श्रद्धा इतक्या प्रभावीपणे कसं टिकवून आहे?
आणि हाही प्रश्न महत्त्वाचा आहे की या प्राचीन वास्तूमध्ये जे स्थापत्यशास्त्राचं ज्ञान दडलेलं आहे, जसं ते नैसर्गिकरित्या तापमान नियंत्रित ठेवणारी रचना असेल किंवा ते संगीतमय स्तंभ असतील, यातून आजच्या काळात आपण काय शिकू शकतो, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.